पहिले ईडीचं सरकार आणि आता हे गेल्यामुळे एड्याचं सरकार जे झालं, त्यांच्यामध्येच वादविवाद सुरू झालेला आहे. अहो, 2410 रुपये नाही, 3500च्या भावानं आता बाजारामध्ये कांदा विकतो आणि तुम्ही 2410 रुपयामध्ये नाफेडमधून खरेदी करणार. तुमच्या बियाणाचे भाव वाढले, तुमच्या औषधीचे भाव वाढले आणि फोटो कोणाचा लागला? आणि तो हसता फोटो आणि तुम्ही रडता. हे 2014 पासूनच नरेंद्र मोदीच्या सरकारने या देशामध्ये आणले. शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये 5 पटीनं वाढ झाली. मग कधी नोटबंदी आणली, कधी जीएसटीच्या माध्यमातून सर्वसामान्याला आर्थिक लुटायचं काम झालं. आर्थिक लुटून या सर्वसामान्याला, या देशाच्या मूठभर मित्रांना फायदा करून देण्याचं काम झालं. मूठभर मित्र रोज जगाच्या पाठीवर श्रीमंत व्हायला लागले आणि शेतकरी, अन्नदाता, हातावर कमावणारा खाणारा आमचा कामगार, मध्यमवर्गीयाला सगळ्यांना संपवण्याचं पाप जाणीवपूर्वक बीजेपीचं, नरेंद्र मोदीचं सरकार करताना आपण पाहतोय.
हॅलो, जरा कट झालं, जरा कनेक्ट करा ना परत. हा वायर निघालेली ना, परत लावले मी, कनेक्ट करा ना परत.
आणि म्हणून पूर्ण राज्यातच नव्हे तर देशामध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारच्या विरोधात उद्रेक सुरू झालेला आहे.
चालू आहे ना? ओके ओके, चालू आहे.
आपण ज्या पुणे जिल्ह्यात आहोत, आज इथले आपल्या जवळपास 8 बाजार समित्यामध्ये लिलाव बंद आहे. नाशिक जिल्ह्यात, नगर जिल्ह्यात जिथं जिथं कांदा पिकतो त्या त्या सगळ्या जिल्ह्यामध्ये बाजारपेठा जवळपास बंद झालेल्या आहेत, लिलाव बंद झाले. आणि या सरकारने सांगितलं की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जपानमध्ये गेले आणि जपानमधून ते सांगतात की मी आता कांद्याचा प्रश्न सोडवला. मीडियाच्या माध्यमातून एक बातमी टाकली गेली की या सरकारमध्ये पहिले ईडीचं सरकार आणि आता हे गेल्यामुळे एड्याचं सरकार जे झालं, त्यांच्यामध्येच वादविवाद सुरू झालेला आहे. हा वादविवाद त्यांचा नाही आहे. हा वादविवाद अशा भांडण निर्माण करून मीडियाच्या माध्यमातून चुकीचं टाकून शेतकऱ्यांच्या विषयाला डायव्हर्ट करण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी झाला. या राज्यातलं येड्याच्या सरकारचा दम नाही की नरेंद्र मोदीला जाऊन प्रश्न करायची हिंमत यांची नाही, राज्यातल्या शेतकऱ्यांच्या भावना मांडायची यांच्यामध्ये हिंमत नाही. आणि त्यामुळे जे 40% निर्यात शुल्क वाढवलं ते शुल्क कमी करता आलं नाही, पण सांगितलं की आता आम्ही नाफेडच्या माध्यमातून 2410 रुपयामध्ये कांदा खरेदी करू. अहो, 2410 रुपये नाही, 3500च्या भावानं आता बाजारामध्ये कांदा विकतो आणि तुम्ही 2410 रुपयामध्ये नाफेडमधून खरेदी करणार. कांद्याची एकराची शेती करायची असेल तर 50,000 रुपये खर्च येते. तुम्ही डिझेलचे भाव वाढवलेत, तुम्ही खताचे भाव वाढवलेत, तुम्ही बियाणाचे भाव वाढवलेत, सगळ्या गोष्टीचे भाव वाढवलेत. मग तुम्हाला हे भाव वाढवत असताना शेतकऱ्याला किती खर्च येते याची जाणीव नसेल तर तुमच्या या सगळ्या राज्य व्यवस्थेच्या माध्यमातून जे लोकांचे मतं घेऊन तुम्ही सत्तेमध्ये गेलात, तुम्हाला जनतेच्या भावना कळत नसतील, अन्नदात्याच्या भावना कळत नसतील, तर तुमच्यापेक्षा काय म्हणलं की पापी लोक कोणी नाही, अशा पद्धतीची भावना या शेतकऱ्यांच्या मी या ठिकाणी व्यक्त करतो. आज जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, मी सुरुवातीला सांगितलं की मोदीचं सरकार आलं तेव्हापासून 5% शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या. याच नरेंद्र मोदींनी 2014 मध्ये याच महाराष्ट्रामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये सांगितलं होतं की आमचं सरकार आलं तर स्वामीनाथन समितीची शिफारस लागू करू. महाराष्ट्रातून देशाच्या शेतकऱ्याला आश्वासन दिलं. महाराष्ट्र हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागला तर हात कलम करून टाकेल. या महाराष्ट्रामधून छत्रपतीचा अवमान करायचा अधिकार या गुजरातच्या, आणि आता गुजरातीच म्हणू आपण त्याला, त्या व्यक्तीला या महाराष्ट्राच्या छत्रपतीच्या भूमीवर येऊन शेतकऱ्यांना खोटं बोलण्याचा अधिकार कोणी दिला, हा सवाल सुद्धा या निमित्तानं विचारला पाहिजे. सांगितलं की स्वामीनाथन समितीची शिफारस लागू करू. जसं सरकार आलं, या सरकार आल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये यांनी अफिडेविट करून दिलं की आम्ही आमचं सरकार स्वामीनाथन समितीची शिफारस आम्ही लागू करणार नाही. अशा पद्धतीचं नरेंद्र मोदीच्या सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये अफिडेविट करून दिलं. याच महाराष्ट्राच्या भूमीत सांगितलं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची पहिली सही हा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाला तर करेल. आणि नंतर जेव्हा सरकार आलं, सरकार आल्यानंतर सांगतात की आम्ही तर तो जुमला सांगितला होता, शेतकऱ्यांचं कर्ज माफ नाही, आम्ही उद्योगपत्यांचं कर्ज माफ करायला सांगितलं होतं. अशा खोटारड्या भाजपच्या नरेंद्र मोदीच्या सरकारनं या शेतकऱ्यांची फसगत करायसाठी सत्तेमध्ये आले. तीन काळे कायदे आणून या देशातल्या शेतकऱ्यांनाच उद्ध्वस्त करायचं, त्याला गुलाम करायचं, त्याला मजुरीवर आणायचं आणि गुलाम करून त्या शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं पाप तीन काळे कायदे आणून आपण करायला निघाला होता. पण करोडो देशातल्या शेतकऱ्यांनी त्या तीन काळ्या कायद्याचा विरोध केला. दिल्लीच्या सीमेवर कोरोनाच्या काळात ते बसले, त्याच्यामध्ये आमचे अनेक शेतकरी शहीद झाले. पण देशाचे प्रधानमंत्री त्या वेळी बोलायला सुद्धा शेतकऱ्यांशी तयार नाही. शेतकऱ्याच्या घामाचा वास नरेंद्र मोदीला सहन होत नव्हता, म्हणून कोणातरी बाजूच्या लोकांना पाठवायचा, शेतकऱ्यांना बोलवायचं आणि शेतकऱ्यांची टिंगल करायचं काम त्यावेळेस केलं. लोकसभेमध्ये जेव्हा ही भूमिका आणली गेली तर त्यावेळेस शेतकऱ्यांना आंदोलनजीवी म्हणाले, त्यावेळेस शेतकऱ्यांना आतंकवादी, खालिस्तानी म्हणाले. ही तुमची जात आहे शेतकरी विरोधी. आणि हे आता स्पष्ट झालेली आहे की शेतकऱ्यांना शेतीच्या मालाला भाव मिळू द्यायचा नाही, शेतकऱ्याला शेतीतून उद्ध्वस्त करायचं आणि मग त्यांच्या मीठभर मित्रांना हे सगळे शेती द्यायचं, हे जे पाप आहे ते मुद्दामून केलं जाते आहे. शेतकऱ्यांनी जागं झालं पाहिजे. शेतकऱ्यांना आता संयम हा जो बांधून ठेवलेला आता, कारण की पोलिसांना तर त्यांनी कामाला लावले. 353 आपल्या ज्या जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये PSC मध्ये ज्या फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन झालं त्या महिलांना तिथं खाली झोपवून ठेवलं. एका पत्रकारांनी निरगुडसरमध्ये ही घटना आहे, पत्रकारांनी बातमी पेपरला छापली आणि छापल्यानंतर त्या पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल करून 353 आणि अशा पद्धतीचे अनेक गुन्हे दाखल करून त्यांना आता त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकण्याचं पाप करतात. म्हणजे आता पत्रकारांचा आवाज दाबणार, स्वतः स्तंभाचा आवाज दाबणार. अहो, हे किती दिवस आपण करणार? शेतकरी मोर्चावर आले, शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करा. जे सरकार या शेतकऱ्यावर मुद्दाम अन्याय करतंय, तुम्ही पण शेतकऱ्याचेच पोरं आहात. आणि त्यावेळेस एक गोष्ट डोक्यात ठेवली पाहिजे की आपल्या भावांवर अन्याय होत आहे, आपल्या आयाबहिणीवर अन्याय होत आहे. नोकरी हा नंतरचा भाग आहे, स्वाभिमान हा महत्वाचा भाग आहे. आणि हा स्वाभिमान ठेवून पोलिसांनी सुद्धा त्या पद्धतीचं काम केलं पाहिजे. आज यांचं सरकार आहे, उद्या आमचं सरकार येईल आणि मग या पद्धतीचं मुद्दामून या सरकारच्या दबावामध्ये येऊन जे काही पोलीस कारवाई करतात त्यांचीही नोंद आम्ही घेऊ. मग आम्हालाही त्यांच्यासारखं वागता येईल आणि आम्हाला हे वागायचं नाही. काँग्रेसने एवढे वर्ष या देशात सत्ता केली तर आम्ही अधिकाऱ्यांच्या बद्दलचं हे पाप ठेवलं नाही, लोकांच्या बद्दलचे खोटे गुन्हे दाखल करायचं पाप केलं नाही, पण हे मुद्दामून या पद्धतीनं पत्रकारावरही गुन्हे दाखल करणं, या पद्धतीची परिस्थिती निर्माण करून ठेवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. मित्रो, तुम्ही घाबरण्याचं, शेतकऱ्यांनी घाबरण्याचं कारण नाही. थोड्या दिवसाचा काळ आहे. यांना आता ज्या मतानं आम्ही ज्या मताने आपण यांना निवडून दिलं होतं, या अत्याचारी व्यवस्थेला आता त्याच मताने यांना घरी पाठवू आणि यांना घरी पाठवून तुम्हाला न्याय देण्याची भूमिका काँग्रेस पक्ष घेईल असा विश्वास सुद्धा मी राज्याच्या शेतकऱ्याला या निमित्तानं देतोय. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकार हे 40% जे निर्यात शुल्क जो लावलेला आहे तो रद्द करत नाही तत्पर्यंत काँग्रेस पक्ष ही लढाई लढेल. आणि जसं मगाशी आमच्या तरुण मित्र शिंदे, कुठे गेले तो, विक्रम शिंदे यांनी सांगितलं की एक्सपोर्ट पॉलिसी एक तयार झाली पाहिजे. मी विक्रम तुला सांगतो की राहुल गांधीजींनी स्वतः, कारण की राहुल गांधीजी आता स्वतः लोकांमध्ये जातात, स्वतः लोकांच्या भावना ऐकतात, शेतकऱ्यांमध्ये गेले, गरिबांमध्ये गेले, टॅक्सी ड्रायव्हरमध्ये गेले, ट्रक ड्रायव्हर पासून तर लहानशा गरीब भाजी विकणाऱ्या माणसापर्यंत पोहोचले आणि त्यांच्या भावना त्यांनी समजल्या. तुम्हाला पुढचं चित्र जे राहील या देशाच्या सर्वांगीण विकासाचं म्हणजे, सर्वांगीण विकासाचं म्हणजे जनतेचे पैसे लुटून आम्ही विकास केला हे दाखवतात. आपल्याला माहीत असेल की डिझेल आणि पेट्रोल जे महाग झालेलं आहे, त्या डिझेल पेट्रोलमध्ये तुम्हाला रस्ते विकासाच्या नावाने 18 रुपये घेतले जातात पर लिटरवर आणि शेतकऱ्यांच्या नावाने शेतकऱ्यांच्या विकासासाठी 4 रुपये असा सेस केंद्र सरकार जमा करते. अटल बिहारी वाजपेयीच्या सरकारच्या काळामध्ये प्रधानमंत्री सडक योजना काढली, त्याच्यामध्ये 1 रुपया डिझेल पेट्रोलवर प्रधानमंत्री सडक योजनेचा घेतला जात होता. ही योजना डॉक्टर मनमोहन सिंग साहेबापर्यंत चालली. त्या 1 रुपयाचे 19,000 कोटी रुपये दर वर्षाला व्हायचे. आता किती घेतात? 18 रुपये पर लिटर. तर पैसे झाले किती? हे सगळे रस्ते तुमच्या पैशाने होतात आहे आणि त्याच्यातही भ्रष्टाचार. आपण पाहिलं की एक आता कॅगचा रिपोर्ट केंद्र सरकारचा आला, द्वारकेचा रोड गोंदिया आपल्या दिल्ली ते द्वारका पर्यंत जाणाऱ्या रस्त्याला 18 कोटीच्या रस्त्याला 250 कोटी रुपये लावले. 18 कोटीचा रस्ता तयार होणार होता, त्याचं एस्टिमेट 18 कोटी झालं, 18चे 20 होऊ शकतात, पण 18चे 250 कोटी केले. त्या कॅबिनेट सब कमिटीचे अध्यक्ष प्रधानमंत्री असतात. म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आरोप करतात 70,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला, राष्ट्रवादीवाल्यांनी केला, असं सांगितलं होतं की नाही भोपाळमधून. मग काय झालं? मग हे झालं की मग सगळे मंत्रिमंडळात गेले. हे सांगायचं तात्पर्य पहिले ईडीचं आणि आता कोणाचं सरकार? येड्याचं सरकार. हे असं या पद्धतीचं हे प्लॅनिंग करणारी जी व्यवस्था आहे, या व्यवस्थेला आपण ते अरे अँब्युलन्स जाऊ द्या, अँब्युलन्स जाऊ द्या. सांगायचं तात्पर्य असं आहे की जी काही परिस्थिती आज आहे या परिस्थितीला आम्ही सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. दुसरं महत्वाचं आहे की जसं मगाशी कोणीतरी सांगत होतं की 6,000 रुपये प्रधानमंत्री स्वाभिमान योजनेमध्ये शेतकऱ्याला दिले जातात. आता 4 रुपये पर लिटरवर तुमच्याकडून घेतले जातात. आता काय शेतकरी बैलाने शेती करते, डिझेलच करते ना, तर तुमचा पैसा किती चालला पर लिटरवर? 4. तुम्हाला कांद्याचे 3 रुपये देतो, मगाशी सांगत होता विक्रम त्याप्रमाणे, तो 4 रुपये, 4 रुपयाचे झाले की 1 रुपयाचे 19,000 कोटी. हे नरेंद्र मोदीला गुजरातचे मुख्यमंत्री असताना अमेरिकेमध्ये जायला बंदी होती, पण देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर हे अमेरिकेत गेले आणि अमेरिकेत गेल्यानंतर काय झालं, हे तिथं अमेरिकेत गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की मैं व्यापारी हूं, मैं व्यापार करना जानता हूं. हे कोण सांगते? नरेंद्र मोदी अमेरिकेमध्ये सांगितलं. मगाशी सांगितलं चक्रधरनी, कोण सांगितलं मगाशी? नाही, धंगेकरनी सांगितलं की येथला राजा व्यापारी, आणि तिथली जनता भिकारी. म्हणजे अमेरिकेमध्ये जाऊन नरेंद्र मोदींनी सांगितलं की मैं व्यापारी हूं, मैं व्यापार जानता हूं, असं त्यांनी सांगितलं. आता 4 रुपये तुमच्याकडून म्हणजे 100 रुपये घ्यायचे आणि 5 पैसे तुम्हाला द्यायचे, हे 6,000 रुपये आहेत. किती घेते? 100 रुपये घेतात आणि 5 पैसे देतात. आणि आमचे लोक नरेंद्र मोदींना पैसे पाठवले, तुमचेच पैसे आहेत, हे व्यापार आहे. 100 रुपये घ्यायचे आणि 5 पैसे द्यायचे. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य असं की या पद्धतीने लूट तुमची माजवली आणि या लुटीच्या माध्यमातून आता खताचे भाव वाढवले, तुमच्या बियाणाचे भाव वाढले, तुमच्या औषधीचे भाव वाढले आणि फोटो कोणाचा लागला? आणि तो हसता फोटो आणि तुम्ही रडता. म्हणजे सांगायचं तात्पर्य की ही जी काही परिस्थिती शेतकऱ्यांची करून ठेवली, सर्वसामान्याची करून ठेवली, कृत्रिम महागाई जी वाढवली, त्या कृत्रिम महागाईच्या माध्यमातून आज सर्वसामान्याचंही जगणं मुश्किल करून टाकलं. महागाईमुळे आज आमच्या शेतकऱ्यांची शेती महाग झाली, त्यामुळे आम्ही पिकवलेलं पीक आज आपण पाहतोय, जे काही भाजीपाला आज शेतकऱ्यांनी फेकला, कोथिंबीर असेल, मेथी असेल, सगळ्या शेतकऱ्यांनी फेकून गेले. 1 रुपयाला ते जोडी विकली जाते, ती काढायला पण परवडत नाही आणि काढायला परवडत नाही म्हणून शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी फेकून दिली. या पद्धतीचं जे दुःखदायक परिस्थिती जी आहे, अंगावर काटे उभे करणारे आहे, डोळ्यात पाणी आणणारे आहे, या चित्रालाही बघून समजा राज्यातलं आयडियाचं सरकार आणि केंद्रातलं नरेंद्र मोदीचं भाजपचं सरकार हे जे आहे, हे या सरकारला समजा थोडीशी पण चिंता झाली नाही, तर मी तुम्हाला विश्वास देतो की राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आरपारची लढाई काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांसाठी लढेल, असा विश्वास यासाठी मी देतो. जे कोणी आमच्या शेतकरी संघटनेचे लोक आहेत त्या सगळ्यांना, जे जे कोणी शेतकऱ्यांसाठी आमच्याबरोबर लढायला येतील त्या सगळ्यांना घेऊन ही लढाई लढण्याची भूमिका काँग्रेस पक्ष या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं सांगतो, हा आपलं एक आंदोलनात्मक एक आमचा पैतरा होता, आम्हाला कुठलाही रस्ता रोको करायचा नाही. पण ज्या दिवशी आता हे सगळं अंगाच्या बाहेर गेलं आणि आमचा संयम, आमच्या शेतकऱ्यांचा, आमच्या गरिबांचा, आमच्या बेरोजगारांचा संयम तुटला, तर जसं इंग्रजाला सडो की पडो केलं तशी सडो की पडो आम्ही राज्याच्या आणि केंद्राच्या सरकारला करू. आणि त्या काळामध्ये पोलिसांनी अजिबात आमच्या जनतेच्या भावनेसोबतच उभं राहावं अशी आमची पोलिसांना पण भूमिका राहील. म्हणून मी आता या ठिकाणी कुठलाही रस्ता रोको करणार नाही, काही करणार नाही, तुम्हाला आम्ही त्रास देणार नाही. आजच्या दिवस आम्ही सोडतो, पण हे 2 दिवसात हे प्रकरण निकाली लागलं नाही, तुम्ही तुमच्या आमच्या भावना पाठवा आम्हाला. तुम्हाला सांगतात की पहिले यांना अरेस्ट करा, गुन्हे दाखल करा, हे करा तुम्ही करा, जेवढे गुन्हे दाखल करा, घरी खायच्या पेक्षा तिकडेच खाऊ ना, सोपं आहे काम.
आणि त्याच्यामुळे नाही, ते शेतकरी आहे पण त्यांना वरचा आदेश वेगळा राहतो ना. अरे, तुम्हाला लक्षात असेल, संजय पांडे IPS अधिकारी ते नियमाने काम करायला गेलं तर ईडीचं लावून त्याला जेलमध्ये टाकलं की नाही? तर IPS अधिकारी कोणीच नसेल आले तर ते कसे आहे? मग खालचे लोक काय करतात विचार? त्यामुळे आता ते रश्मी शुक्लानं माझा फोन टेप केला. आताच मी बातमी वाचत होतो सोशल मीडियावर, तर ते तिला सीबीआयनं क्लीन चिट देऊन टाकली. म्हणजे किती सुंदर काम आहे, सुंदर काम आहे सगळं. ते करू द्या थोडा दिवस, पण आपलं सरकार आल्यानंतर आणि येणार जनतेच्या आशीर्वादाने, त्याच्यानंतर मग कसं सिस्टीम बसवायचं. नाना पटोले विधानसभा अध्यक्ष असताना चीफ सेक्रेटरीला काय केलं होतं? त्याच्यामुळे आपण हे सगळे करू. म्हणून अधिकाऱ्यांनी पण एक गोष्ट समजली पाहिजे, लोकशाहीमध्ये काही होऊ शकतं. त्यामुळे कोणी ताम्रपत्र घेऊन आलेलं नाही, ते येड्यासारखं होऊन जाणार. आता येड्याची हालत झाली कशासारखी. त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेला आम्ही सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. ही लढाई आपण जिंकू. शेतकऱ्यांची लढाई आहे, अन्नदात्याची लढाई आहे, त्याच्यामध्ये आमच्या अन्नदात्याचाच विजय होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.